रायगडाच्या माथ्यावरचा रेशमी जरीकाटलेला भगवा फडफडू लागला. महाराज सिंहासनाच्या चौथऱ्यावर आले. गागाभट्ट पुढे झाले. सिंहाचा मुखवटा असलेला सुवर्ण राजदंड त्यांनी महाराजांच्या हाती दिला. महाराजांनी त्याला वंदन केलं. सारी रयत आतुरली होती. सारी रयत डोळ्यात प्राण ओतून पाहत होती त्या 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 क्षणाची वाट. आणि राजे निघाले. उजवा गुडघा टेकून त्यांनी सिंहासनाला वंदन केलं आणि पदस्पर्श न करता महाराज सिंहासनारोहन करते झाले. सिंहासनावर महाराज वीरासनात बसले. मंत्रघोष थांबला आणि मौल्यवान जडावाचे, मोतीलक झालराचे सुवर्ण छत्र घेऊन गागाभट्ट पुढे झाले. महाराजांच्या मस्तकी त्यांनी छत्र धरले आणि गागाभट्टांची ललकारी निनादली. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. हजारो मुखातून जयध्वनी निनादला, जय जयकार झाला. रणशिंग नौबती चौघडे कडाडू लागल्या, रायगडावरच्या तोफा धडाडू लागल्या, भगवा सांगू लागला, राष्ट्रभूमीला छत्रपती लाभला. महाराष्ट्र लोकशाही राष्ट्र म्हणून घोषित झालं. अठरा पकड जातींच, बारा बुलतेदारांचं, साऱ्या साऱ्यांचं राज्य अस्तित्वात आलं. हे शेतकऱ्यांचं, कास्तकारांचं राज्य. महाराजांनी राजव्यवहार कोशाची निर्मिती केली, अष्टप्रधान मंडळ तयार केलं, कानून जाप्ता म्हणजे स्वराज्याची घटना तयार करून ठेवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात की या देशाची राज्यघटना तयार करताना माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. लोककल्याणकारी राज्य. महाराजांनी छत्रपती नावाची नाणी पाडली, शिवशक चालू केला, रयतेच्या कल्याणाच्या अनेक योजना आणल्या. राज्याभिषेक झाला आणि नगारखान्यापासून जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत ऐरावताच्या सुवर्ण अंबारीत बसलेल्या महाराजांची मिरवणूक निघाली. सुवर्ण रौप्य फुलांच्या वर्षावात महाराजांची मिरवणूक पुढं पुढं निघाली. हेनरी ऑक्झेंडेन महाराजांच्या राज्याभिषेकाला होता. तो या प्रसंगी महाराज ऐरावताच्या सुवर्ण अंबारीत बसलेले पाहतो आणि त्याला प्रश्न पडतो, रायगड बिकट, मुंगीला शिरता येत नाही आणि वाऱ्याला परवानगीशिवाय बाहेर पडता येत नाही. इतका गड बिकट की माणसाला चढताच येत नाही. मग जो गड माणूस चढू शकत नाही तिथं एवढे मोठे बलाढ्य हत्ती महाराजांनी गडावर आणलेच कसे? आणि खरं आहे बरं, रायगड अजून बिकट आहे. माणसं रोपवेनच जातात, चढायला कठीणच आहेत, माणूस नाही जाऊ शकत. मग माणूस जाऊ शकत नाही तिथं एवढे मोठे बलाढ्य हत्ती महाराजांनी गडावर नेलेच कसे? हेनरी ऑक्झेंडनला अजून उत्तर मिळालं नाही. मी सांगतो आता, सोळाशे बासष्ट साली शहाजीराजे कर्नाटकातून महाराष्ट्रात आले. त्यावेळी येतानाच हत्तीची दोन छोटी पिल्लं घेऊन आले. ही पिल्लं छोटी असतानाच गडावर नेली, ती मोठीच रायगडावर झाली. त्यामुळे मोठा हत्ती गडावर न्यायचा विषयच नाही आला. हेनरी ऑक्झेंडेन भेटला तर त्याला तेवढं सांगून टाका, बाबा असं असं झालंय. सामान्य माणसाकडं दृष्टी असते तर नेतृत्वाकडं दूरदृष्टी असते. बासष्टला शहाजीराजांनी ठरवलं होतं हाच गड तख्ताचा, राज्याभिषेकाच्या वेळी मिरवणुकीसाठी हत्ती गरजेचा. बासष्ट साली सगळी व्यवस्था करून ठेवली. ही दृष्टी आहे. तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, काम कसं करता हेही महत्वाचं नाही, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे फार महत्वाचं आहे. पन्नास वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं, पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असे जर कोणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आले असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. जन्माला यायच्या आधीच ठरलंय काय जन्माला यायचं आहे, जन्माला यायच्या आधीच ठरलंय जन्माला येऊन काय करायचं आहे. पन्नास वर्ष एकही घटना नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू. फक्त त्याचंच नियोजन नव्हतं. महाराजांना आम्ही व्यवस्थापनाचे विश्वगुरु मानतो ते एवढ्यासाठी. अत्यंत पूर्ण नियोजन पद्धतीनं भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यात, हे शिवछत्रपतींच्या यशाचं सूत्र. शिवरायांनी दिलेले संस्कार विचारात परावर्तित व्हावेत, विचार आचारात रूपांतरित व्हावेत, आचार आपल्या सवयी बनाव्यात, सवयी आपलं चारित्र्य घडवाव्यात आणि चारित्र्य आपलं चरित्र उभा कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. आदरणीय महाराष्ट्राचे माजी मंत्री, या प्रांताचे भाग्यविधाते सन्मान्य बाळासाहेबजी थोरात इथं उपस्थित राहिले. संयोजकांच्या वतीनं आता मीच आपलं स्वागत करतो.
पाच मिनिट आपल्या जागेवरती बसायचं आहे. ज्यांनी दीड तासाहून अधिक तुम्हा आम्हा सर्वांना मंत्रमुग्ध केलं, ज्यांच्या वाणीला धार आहे आणि जिवंत इतिहास आपल्या समोर मांडण्याचं काम केलं, ते प्राध्यापक नितीनजी बानगुडे पाटील यांच्या खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या लोकनेत्याचा सन्मान या मंचकावरती होतोय. सर्वप्रथम ज्यांना आपल्या मराठी साहित्य संमेलन झालं, अनेक पुरस्कार ज्यांना मिळाले आणि खऱ्या अर्थानं आदर्श सहकार कसा असावा ही व्याख्या ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना दिल्लीपर्यंत पोहोचवली.
दिली ते सहकार तीर्थ गुलाबराव पाटील या पुरस्काराने सन्मानित झालेलं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे लोकनेते जननायक सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांचा सन्मान या मंचकावरती होतोय. हा सन्मान करण्यासाठी आयोजन समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, कृपया आपण मंचकावरती यावं. आदरणीय साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
चला, आयोजन समितीतील सर्व सदस्यांना विनंती आहे, या ठिकाणी साहेबांचा थोडक्यात आटोपता सत्कार घ्यायचा आहे. त्यानंतर साहेब दोन मिनिटं आपणाशी बोलणार आहेत.
त्याचबरोबर सन्मान
या ठिकाणी साहेब दोन मिनिटात आपलं मनोगत या ठिकाणी आपल्या सर्वांशी.
त्याचबरोबर सन्माननीय काकासाहेब जे गायकवाड साहेब यांच्याही माध्यमातून आदरणीय साहेबांचा सन्मान होतोय. हा सुंदरसा सोहळा संपन्न करत असताना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सुंदर क्षण आपण अनुभवतोय ते या गावचे भूमिपुत्र आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय काकासाहेब जे गायकवाड यांनाही विनंती करेल की आपण पुढे यावं, आपल्या शुभ हस्ते आदरणीय साहेबांचा सन्मान व्हावा. शब्दांची गाणी गात नाही, माणसांची आरती मी गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांना प्रकाश मी देतो, असं हे व्यक्तिमत्व सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब मंचकावरती आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर सुधीरजी तापे साहेब मंचकावरती आहे, त्यांचाही सन्मान संयोजन समितीच्या वतीने या मंचकावरती होत आहे. मी संयोजकांना विनंती करेल डॉक्टर साहेबांचा सन्मान देखील आपण करावा आणि आदरणीय भाग्य विधाते सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांना विनंती करतो की साहेब आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन
दोन मिनिटं साहेब, दोनच मिनिटात या ठिकाणी साहेब आपल्याला मार्गदर्शन करतायत.
साहेब फक्त सदिच्छा.
आपण पिंपरणे गावानं साजरा केला आणि प्राध्यापक नितीनजींचं भाषण आपण दीड तासाचं भाषण सगळ्यांनी आपण ऐकलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती साजरी करायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर माझ्या मते आता उदाहरण इथून पुढे तरी सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की ज्या पद्धतीनं पिंपरण्यानं साजरी केली तशी साजरी केली पाहिजे, एक आदर्श पद्धतीनं केली पाहिजे, मार्गदर्शक पद्धतीनं केली पाहिजे, त्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे, तो आपल्या जीवनात आणि देशामध्ये उतरवला पाहिजे, तर त्या छत्रपतींच्या जयंतीचा काही अर्थ आहे असं माझं मत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपला आराध्य दैवत आपल्या सगळ्यांचं आहे. खरं म्हणजे त्यांचं दैवत्व आपण निर्माण करत असताना ते एक व्यक्तिमत्व राजा म्हणून किती गोष्टी त्यांनी केल्या हे प्राध्यापक नितीनजींनी फार सुंदर पद्धतीने सांगितलं. किती बदल केले, कोणत्या नव्या पद्धती आणल्या, आपल्याला त्या बऱ्याच वेळा माहीत नसतं, त्यांनी ते अवगत करून दिलं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही आपल्याला मार्गदर्शक, प्रेरणादायी आणि बदल जीवनात बदल करणारी असली पाहिजे.
अत्यंत सुंदर शब्दात त्यांनी इथे केलं. मला काही भाग खरं सुरुवातीचा ऐकायला मिळाला नाही, परंतु ज्यावेळेस मराठे मराठे म्हटलं जातं त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपले अठरा पगड जाती सर्व काही त्यामध्ये आहेत. सगळ्यांचं सैन्य होतं, सगळे एकत्र येऊन स्वराज्याकरता लढत होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यांना बरोबर घेऊन हे स्वराज्याची स्थापना त्यांनी केली. सगळे सगळे होते त्यामध्ये, सगळ्या जातीचे लोक होते, नाकारता येत नाही. आणि त्यातलं तेच मराठी पण आपण जपत पुढे जातो आहोत. आपल्याला पुन्हा एक स्वराज्य ज्या पद्धतीनं छत्रपतींनी संपन्न केलं ते निर्माण करायचंय. त्या बदलाचा काहीतरी आपण अभ्यास करून ते बदल आपण घडवले पाहिजे असं मला वाटतं. आणि नवं काय केलं पाहिजे, नवं काय केलं पाहिजे, आणखी काय सुधारणा केल्या पाहिजे याच्यावर विचार करून छत्रपतींची जयंती साजरी केली पाहिजे. माझ्या मते तुम्ही आदर्श पद्धतीनं जयंती साजरी केली, याच्याकरता तुमच्या ग्रामस्थांचे खूप अभिनंदन इथे करतो. नितीनजी बालगुडेजींचं खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांचं सुद्धा आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.
की संगमनेरची ही भूमी जी आहे या भूमीमध्ये भेद नाही, भेदाला छेद केला जातो. इथं सर्व समानता जोपासली जाते. आदरणीय डॉक्टर जयश्रीताई थोरात या महिलांमध्ये बसून आपण सुद्धा सामान्य आहोत हा समभाव या ठिकाणी या संगमनेरच्या मातीनं कायमस्वरूपी दिलाय. आणि अशी ही आपली यशाची माती आहे साहेब. या माती या मातीमध्ये आपण आपले विचार पेरले, आपले पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आणि सन्मान्य आणि आपल्या हे शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की सर्वांनी मंचाने आपल्या महाराष्ट्राचे लोकनेते सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब मंचकावरती आहेत. सर्व समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी मंचकावरती यावं आणि आपला एक सामुदायिक फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. खरं तर या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी उपस्थित झालो ते म्हणजे आमचे मित्र आणि या गावचे भूमिपुत्र सन्माननीय राजेंद्र भैया साहेबजी देशमुख आणि सर्वच आमचे सन्माननीय काकासाहेब देशमुख आणि ही शिव जयंती उत्सव समिती सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो कृपया आपण मंचकावरती यावं आणि हा फोटो आपण घ्यावा. आभार प्रदर्शन करतायत आमचे श्रीकांतजी बागुल साहेब आणि सर्वांना विनंती आहे, सर्वांसाठी सुरुची भोजन आहे, या भोजनासाठी आपण लगेचच पंक्ती देखील धरून घ्यायच्या आहेत.
आज या ठिकाणी आपल्या पिंपरणे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित भव्य शिवजयंती सोहळा आपणा सर्वांच्या सहकार्याने, तन मन धनाने आणि मार्गदर्शनाने या ठिकाणी संपन्न झाला आणि तोही मोठ्या प्रमाणाने संपन्न झाला असं त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्व शिवभक्तांना शिवभोजनाचं आपण आयोजन केलेलं आहे, तरी सर्वांनी पूर्व पश्चिम अशी पंगत धरून या ठिकाणी भोजनासाठी बसून घ्यायचे.
उपाशी गेला नाही ही परंपरा आपण आज देखील सांभाळायची आहे आणि सर्वांना पोटभर जेवण मिळेल यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.